नमस्कार मंडळी, जय शिवराय. सकाळी आपण Prachitgad किल्ल्यावरती आलो आहे आणि Prachitgad किल्ल्यावरती मोहिमा सुरू आहे. तसा Prachitgad Killa सर बऱ्याच वेळा गेला, पण आता मोहीम पण लावली आहे. चौथी मोहीम आहे आणि चौथ्या मोहिमेमध्ये आपल्याला मंदिर परिसर पूर्ण क्लीन करून घ्यायचा आहे. तिसऱ्या मोहिमेमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर हा पूर्ण समोरचा परिसर तुम्हाला दिसायला लागला आहे. हा पूर्ण आहे ना, नॉर्मली इथे खूप माती आणि दगडं वगैरे होती, ती पूर्ण क्लीन झालेली आहेत. आज त्याच्या पुढचा जो परिसर आहे, हे जे कारवीचं जंगल आहे, जिथून खाली आपण जाऊ शकतो, टाकी आहे जी पाण्याची, जे पिण्याचं पाणी आहे त्या पिण्याची पाण्याची टाकी आहे, तिकडे जाण्यासाठी वाट आहे. तर तो पूर्ण एरिया कारवीचा आहे, तो कारवीचं जंगल काढायचं आहे. आणि त्याच्यात अजून एक महत्त्वाचं काम म्हणजे इकडे तुम्हाला स्टार्टिंग दाखवतो. इकडे आपल्याला काही अवशेष सापडलेत, कदाचित काही इकडे वास्तू असू शकते. तर इकडे आपल्याला तटबंदी पण असू शकते किंवा काहीतरी असू शकतं. तसं एक आपल्याला इकडे दिसतंय का, लास्ट मोहिमेमध्ये आपल्याला इकडे एक असा कोपरा भेटला होता आणि इकडे समोर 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 आपण गेलो तर बाजूबाजूने अशी एक तटबंदी टाईपचं काहीतरी दिसतंय. तर त्याचं काम चालू करायचं आहे.
फावड्यावाल्याने ओढा रे पटपट.
तर हे सुरुवातीचं बघून घ्या. आपल्याला नंतर इकडची काहीतरी काय आपल्याला दिसू शकतो. इकडे दिसतोय तो तटबंदी दिसतंय बाजूने, हां आहे. हे बघा, अशी तटबंदी बाजूने आहे. तर ते आपल्याला तटबंदी मोकळी करून घ्यायची आहे. कदाचित आपल्याला इथे प्रॉपर तटबंदी दिसेल, म्हणजे खालची जर माती वगैरे काढली तर व्यवस्थितरित्या दिसू शकतं. आल्यानंतर जेवणाची तयारी सुरू झाली. त्याच्यानंतर मंदिर परिसरातील आहे ना काम सुरू झालं. या बाजूला इकडे कारवीचं जे काही जंगल आहे ते पूर्ण साफसफाई करतात आणि या बाजूला इकडे ही तटबंदीचे अवशेष आहेत, ते आपल्याला जेवढे क्लीन करतात ते तेवढे करतोय. इथे काहीतरी एखादी वास्तू असण्याची शक्यता आहे. चौथरा भेटतोय का? चौथरा आहे. त्याच्या बाजूने कदाचित तटबंदी असेल. सध्या चौथऱ्याचं बघूया. प्रॉपर आहे चौथरा, म्हणजे एक चौथरा ढासळला आहे हो ना वरचा.
तो वरचा ढासळला.
हा बघा, भूक तहान विसरून सर्वजण कामं करतोय. खिचडी तयार होते लवकरच, सर्वांना जेवायला भेटेल. सावकाश आहे, खाली सावकाश. तिकडे पण तटबंदीचा भाग दिसतोय बाजूला.
पुढे हा तो बुरुज वाटतं, बुरुजाच्या टाईप मध्ये असं वाटतंय का?
हा ना, हा हा असा बाहेर गेलाय तो असा.
हा हा हा.
ओके. तर इकडे आणि हा जो एरिया आहे तो घेतला क्लीन करायला. आणि बाकी या पट्ट्याला इकडे मंदिराची जी बाजूची तटबंदी आहे ती पण आपल्याला पाहायला मिळते.
इकडे बाबा पण आलेत खास अंतरवलीमधून, <laughs> ज्यांच्या इथे आपण नाश्ता केला ना त्याच घरातून. आणि ही तटबंदी आपल्याला आता पूर्ण करायची आहे. हे बघा प्रॉपर आहे ती, बाजूची माती काढून जी समोरून आपल्याला मंदिर दिसतं ना तशा पद्धतीने ते दिसू शकतं. चला
ही काय मोठी आहे ही बस.
जेवणापर्यंत जेवढं काही काम करता येईल तेवढं करूया, नंतर दाखवेनच तुम्हाला.
दुसरी निघाली पण आता अजून तरीच आहे.
त्यावर ठोकर हे चिंबरायला
चला जोर मारा ये.
दुपारचे 3 वाजलेत. ॲक्च्युली वर यायला आज जरा उशीरच झाला, म्हणजे 12 12:30 वाजले. 8:30ला ट्रेकला सुरुवात झाली, कारण तिकडून गाडी आपली उशिरा आलेली, तर 12:30च्या आसपास कामाला सुरुवात झाली. तिकडे जे कारवीचं जंगल आहे ते साफ करण्याचं काम सुरू आहे. इकडचं जे बोललं की चौथऱ्याचं काम सुरू आहे. आणि आमची जी टीम आहे ती आमची टीम इकडे या बांधकामामध्ये आहे. मंदिराच्या बाहेरचं जे बांधकाम आहे ते चालू केलेलं आहे. तर आता 3 वाजलेत, खिचडी बनवलेली आहे, जेवायचा आस्वाद घेऊया. थोडंसं जेवू, एक 10-15 मिनटं बसू आणि त्याच्यानंतर आपण इकडे काम करायला लागणार आहे परत. हे पूर्ण करूया, पूर्ण तटबंदी म्हणजे स्टेप तयार होईल तिथली आणि ह्याच्या खालची स्टेप. तर हे पूर्ण मंदिर परिसर. चला जेवून घेऊया पटापट. चला या खिचडी खायला या.
हे प्लेट द्या.
खिचडी मस्त तयार झालेली आहे, मस्त टोबर खिचडी आहे रे, पोटभर खा.
कुठे तिकडे बसतोय?
टोबर खिचडी आहे, टोबर टोबर आहे, पोटभर खा.
थांब आलो मी. हे हो हो हो. नितीन सर एक नंबर. ए रोहित दादा ये. हे आतमध्ये कोण राहिला आता?
गरमागरम
पटपट जिथे जागा भेटेल तिथे बसून घ्या, खाऊन घ्या
खाऊन घ्या पटापट आणि कामाला लागा.
आणि परत कामाला लागा.
सर्वजण जिथे जागा भेटेल ना तिथं बसलेत निवांत एकदम. हां चला
ती सगळी घ्यायची दादा, मी आता मगाशी बघितली.
जेवण घेऊया पटापट. दुपारी जेवल्यानंतरचं काम सुरू झालं आहे. तर इथे ॲक्च्युली आहे ना पूर्ण जी काय तटबंदी होती का काय होतं ते पूर्ण गायब झालं आहे. तर तेच आपण पूर्ण करण्याचं काम करतो आहे. इकडे कसं ही एक लेवलिंगला आली ना तर इथे हा मंदिराचा वरचा परिसर आणि खालचा एक स्टेप बनेल आणि ते दिसायला खूप छान दिसेल. जसं की हे बघा आता इकडे एक लेवल दिसायला लागले या बाजूला, कारण इकडनं आपण आलो ना या बाजूने, हे बघा स्टेप दिसणार, वरती पाणी वगैरे प्रॉपर मारलं, जरा चोप दिला ना की एक भारी वाटेल, काम होऊन जाईल. तर आता इकडे दगड्या लावण्याचे कामं सुरू आहेत.
डायरेक्ट सल्ला लावा ना,
घामटा मस्त येतोय.
सल्ला लावा, उभं टाका, वाढ वाढ मोठा हा
असा टाकूया ना, असा.
हा असंच होणार दादा, बरोबर बोलला अजित दादा.
हो, तर ती बाजू काढा दादा.
ते काढ.
ही बाजू काढा.
त्या दोघा दोघा हे करूया.
नाही नाही, हा असाच बसल, पण हा कोपऱ्याचा दगड आहे.
कुठले पाहिजे सांगा त्यांना, देऊया का दगड?
राहू दे. हा
नाही नाही
ये, कोणते पाहिजे?
नाही, उलट मी घेतो.
अतुल ये ना, कोणते पाहिजे? अरे इथून सोडतो तुला आणून, सांग फक्त तू हात ठेव, दगड आणून देतो.
बसल
थोडा फरक झाला तर काही होईल.
थोडा वर खाली चाल.
इथून इकडून इकडून आतून हे लाव, एवढं वर चालेल. नाही ना, कपची टाक खाली. इथं इथं इथं
बसल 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 बसलाच तो, तिथलाच तो.
बसला बसला तो बसल म्हणजे काय, तिथला असतो.
फक्त त्याला तिकडनं घ्या, गॅप पडतोय.
काय बर्फ पडायला लागला, बर्फ.
हा घे दादा.
नाही नाही, मोठी कपची पाहिजे इथं. तिकडं कशाला चैतन्य होता ना, आग लावे तिकडं. चैतन्य आग लावा. ठेव, मी घेतो. उभा कर,
आग लावून बर्फ पाडला यांनी. कडक एकदम.
हे उडवून टाक.
कृत्रिम बर्फ पडत आहे.
हे सिमेंट आहे ते.
थोडा चहा पिऊया. आपलं काम लगभग होणार आहे आता 15-20 मिनिटात, आपलं तरी इथलं तरी. मग तिकडे काय करतायत नंतर बघूया. सनसेटची पण वेळ होते. आणि इकडे का हो कुठपर्यंत काम आणलं?
झालंय झालंय झालंय, बांधली तटबंदी बांधल्या.
हां एक नंबर, कडक कडक, सही आहे सही आहे. आज ओव्हर टाईम आहे, पगार भेटेल ओव्हर टाईमचा.
12 वाजेपर्यंत.
होय हां, ओटी मिळणार तुम्हाला, टेन्शन नका घेऊ.
ओटी ओटी पुढे टाकू.
इकडे थोडा सनसेटचा पण एन्जॉय घेत आहेत. सनसेटची वेळ आहे, हे बघा मस्त सनसेट दिसतोय. प्रचितगडावरून सनसेट आणि सकाळचा सूर्योदय पण एक नंबर. हे ॲक्च्युली आता फक्त आपलं काय माहीत बांध घालून झाला आहे इथला. आता फक्त हे लेवलिंग केलं की इथला भाग एकदम मस्त दिसेल, म्हणजे एक स्टेपमध्ये दिसेल. क्लीन नाही लेवलिंग ना. मंदिराच्या इथलं काम व्यवस्थितरित्या पार पडल्यानंतर आता इकडे बुरुजाच्या इथे काम मगापासून चाललंय. रात्रीचे आता 8:15 वाजलेत. मंदिराच्या इथून 6:30 वाजता आलो आहे आणि त्याच्यानंतर आपण इथे काम करतोय. तर साधारण आता 1-1.5-2 तास झालेत. तर थोडंसं ॲक्च्युली उद्या सकाळची ते कामाला हात घालायचं होता, पण आता म्हटलेलं जेवढं काय आता होईल तेवढं आता करू, बाकी उद्या सकाळी करू. कारण हा बुरुज इकडचा पूर्ण मोकळा झाला ना की खूप छान वाटेल बघायला. शुभ सकाळ मंडळी. सकाळचे साधारणतः 8 वाजायला आलेत. परत आलो आहे आपल्या वेषांतर केलेलं आहे, कारण कालचे जे कपडे आहेत तेच घातलेत, कारण आज पण परत काम करायचं आहे.
प्रचितगडावरची सकाळ आणि सकाळचा सूर्योदय आणि सर्वजण आता उठलेत आणि इकडे सगळं चहा वगैरेचा प्रोग्राम सुरू आहे. Good morning, good morning, good morning. चहा वगैरे पिऊन झाली की मग परत कामाला सुरुवात करायची आहे. इकडे टेंट लावले होते या बाजूला, मंदिरात परिसर पूर्ण स्वच्छ केल्याने इकडे टेंट बरेचसे बसले आणि हा इकडचा खालचा पूर्ण परिसर हा बघा. समोर Shrungarpur, इकडं हे धुकं पडलं आहे बघा. हा धुक्याचा परिसर म्हणजे हे नायरी तिवरे पुढे पुढे मग गेलो आपण की सरळ रोड गेला Sangameshwar पट्ट्याला. तो समोरचा हा जो डोंगर आहे तो आपला गाव निवळी गाव आणि या पट्ट्याला इकडे पूर्ण आरवली सावर्डा पट्टा. तर असं ही पूर्ण व्हॅली आहे. मॉर्निंगचं धुकं बघा कसं आहे. अजून होतं मॉर्निंगला, आत्ता थोडं कमी झालं आहे, पण अजून काय बऱ्यापैकी आहे बघा. तो पूर्ण भाग धुक्यामध्ये आहे, हा पूर्ण भाग धुक्यामध्ये आहे. काल दिवसभरात आहे ना, हा बघा हा इकडचा हा जो पॅच आहे तो पूर्ण मोकळा केला गेला आहे. इकडे आपला मंदिर परिसरात हा इकडे एक चौथरा मिळाला आहे आपल्याला, इथे काहीतरी वास्तू असण्याची शक्यता आहे. तर हा काल आपण तो चौथरा या बाजूने तर केला आहे, फक्त आता बघू अजून त्या बाजूने जर मिळाला पूर्ण तर तो आज क्लीन करण्याचा प्रयत्न राहील. आणि बुरुज आपण रात्री काम करत होतो बुरुजावर, तर बुरुजाचं काम पण आज कंटिन्यू करायचे. असं आजच्या दिवसातली ही कामं बरीचशी करायची आहेत. मंदिर परिसर आता खूप छान आणि मस्त दिसायला लागला आहे, कारण मेहनतीचं फळ हळूहळू का होईना आपल्याला प्रचितगडावर मिळतं आहे. हे बघा मंदिर परिसर, जो कोणी पहिला आला असेल प्रचितगडावर त्याच्यासाठी हे सगळं नवं असेल, कारण एवढे वर्ष Prachitgad मातीच्या ढिगाऱ्याखाली जो होता त्याला हळूहळू हळूहळू एक वेगळं रूप येत आहे. हे काम आहे ते छोटंसं काम आहे, साधारण आपण 5% काम पकडूया, अजून 95% काम आहे ना गडाचं हे पूर्ण बाकीच आहे. त्यासाठी संवर्धनामध्ये जेवढे सामील होता येईल तेवढं नक्कीच येण्याचा प्रयत्न करा. काल मंडळी रात्री पण आहे ना इथे जो बुरुज आहे, महादरवाजापाशीचा जो बुरुज आहे त्या बुरुजाच्या इथे पण बऱ्यापैकी काम चालू होतं. तर आज आहे ना इथलं आपल्याला हे पूर्ण हे काढून घ्यायचं, म्हणजे हा पूर्ण बुरुज आपल्याला मोकळा दिसेल. असं एक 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 मंडळी काम सुरू आहे गडावरती, जेवढं जमतंय तेवढं प्रयत्न आहे. आता ॲक्च्युली Prachitgad थोडासा कसा आहे, वर येण्यासाठी कठीण समजला जातो. अशा वेळेस मुंबईतून यायचं, त्याच्यानंतर 3-4 तासाचा ट्रेक करायचा, त्याच्यानंतर मग जो काय तो अर्धा दिवस आणि दुसऱ्या दिवशीचा अर्धा दिवस जे काय काम करता येते ते करतोय. पण जर हेच क्वांटिटी वाढली, अजून जर माणसं आली तर हा लवकरात लवकर जेवढं जमेल तसं हळूहळू हळू होईल.
आपण ह्याचं थोडंसं कायापालट करू शकतो आहे. तर मी नेहमीच आवाहन करत असतो की वेळात वेळ काढून आपण जसं फिरायला जातो, कुठल्या कार्यक्रमाला जातो, तसं आता आपल्या मोहीम या दर महिन्याला असणार आहेत पावसाच्या अगोदरपर्यंत, कारण पावसातून आपण या किल्ल्यावर येऊ शकत नाही. तर जेव्हा जेव्हा यायला जमेल तेव्हा तेव्हा प्रत्येकाने येण्याचा प्रयत्न करा, हे आवाहन करतो आहे. कारण मित्रांनो, जर शिवराय नसते, जर संभाजीराजे नसते, तर आज जे आपण जगतोय ना ते कदाचित असं नसतं. त्यामुळं मग कुठेतरी आपण त्यांचं देणं लागतो. तर आपण जे गड किल्ले आहेत ते आता परत तसे तसे उभारू शकत नाही, ते वैभव खरंच तसे तसं करू शकत नाही. पण जे काय आता आपल्या हातात आहे त्याचं संवर्धन तरी करू शकतोय आणि ही काळाची गरज आहे. पुढे जे पण आपली भावी पिढी येईल त्यांना तेवढं तरी समजायला हवं की बाबा असं वैभव आपल्याकडे होतं. तर मंडळी, जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा येत जावा. तर हा ओव्हरऑल कालच्या दिवसाचा व्हिडिओ होता. आज पुढील जे काही कार्य होईल त्याचा अपडेट देईनच. तर तात्पुरत्या स्वरूपात तरी हा व्हिडिओ इथे थांबवतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.